त्यावेळेस एवढं काही लक्षात घेतलं नाही. आणि ज्यावेळेस पटेल साहेबाकडे गेलो, थोडंसं बोलणं चर-, चर्चा झाली. चर्चा झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, महाराज आतापर्यंत एकही पेशंट नाही की त्याला औषध दिलंय आणि त्याला रिझल्ट नाही. मी म्हटलं तर आपण दीड वर्षापासून पाहतोय, यूज करायला काय हरकत आहे. त्यांना सांगितलं, सर माझ्याकडे काही पैसे नाहीत म्हटलं. ते म्हणजे पैसे मागताय कोण तुम्हाला? त्यांनी मला I D काढला आणि मी असा एका असेल की रात्रीच्या दहा वाजता जाऊन ते औषध आणलं. औषध आणल्याच्या नंतर माझ्या धर्मपत्नीला म्हटलं, लोकांना औषध देण्यापेक्षा आपली बायको आप नीट केली पाहिजे. तिचा असा प्रॉब्लेम होता, जर वात उठला तर शिरा फाटत्यात का काय, एवढा जबरदस्त वात आहे. ते कधी कधी उठ-, उठायचा, कधी म्हणजे अधूनमधून त्याचा त्रास व्हायचा. आणि जर संध्याकाळी जाग आली तर दोन दोन तीन तीन तास परत झोप येत नव्हते. कमरेचा त्रास आहे, शिलाई काम करते, डोकं दुखतंय, पित्ताचा त्रास आहे, सर्व काही त्रास आहे. पण मी आयुर्वेदिक करीत असल्यामुळं आम्ही तितक्यापर्यंत ट्रीटमेंट घ्यायचो. परंतु आत्ता साठ टक्के बाटली आहे, चाळीस टक्केच बाटली संपलेली आहे. सात दिवसामध्ये मी सहज विचारलं, आणि आपण काहीतरी औषध घेतो याचा काही परिणाम? ते म्हटले जी झोप लागत नव्हती दहा वर्ष झालं मला, आता मला ती शांत झोप लागायला लागली. आणि शांत झोप लागल्यामुळे माझी मानसिकता जे चिडचिडपण आहे तोही कमी झाला आहे. म्हणजे सात दिवसात मला जर अनुभव एवढा असेल तर तीन वर्षात तुम्हाला केवढा मोठा अनुभव असेल. परंतु त्या दिवशी मी ठरवलं, आमचे शेख साहेब आहेत जे डायमंड आहेत, विचार केला, पाटील साहेब बस आता करिअर करायचं याच्यामध्ये काय की लोकांना शंभर टक्के आरोग्य आणि आयुष्यात येणारी एकच वस्तू असेल ते म्हणजे रियान ज्यूस. म्हणून त्यामुळं माझं करिअर मला पैसा, गाडी, घर वगैरे या रियान ज्यूसमधूनच मी करणार. कारण गेल्या वीस वर्ष मी ऑल महाराष्ट्र फिरलोय, सातारकरापासून तर इंदुरेकर महाराजापर्यंत वाजवलेत मी. महाराष्ट्रात मला कोण ओळखीत नाही असं नाही आमच्या परमार्थामध्ये. परंतु आता दुसरी एक ओळख झाली पाहिजे, महाराजामुळं आमचं म्हातारं चाललं होतं, परंतु वर्ष सहा वर्ष वाचलं. या हेतूने जमील सर असलेला आमचे पटेल सर असेल, मी त्यांना दोघांनाही धन्यवाद देतो. तुमच्यामुळं, अ, जाधव साहेबांची भेट झाली आणि एक अशा प्रोडक्ट मला मिळाला की जेणेकरून लोकांना आपण विष पाजत नाही, आपण जीवन दान देतो आणि अमृत ज्यूस पाजवतोय. धन्यवाद सर्वांना. परत विनंती आहे की जसं मी काम करतोय तसं तुम्ही काम करा, पण स्वतःचा रिझल्ट करू घ्या. कारण ज्यावेळेस लोकांना सांगायचंय तर स्वतःचा रिझल्ट आपल्या कामाला येतो. तसा माझा रिझल्ट आहे. ते म्हणजे मला तुम्हाला काही पैसे दिलेत का? मला कोट रुपये दिले तरी खोटं बोलणार नाही. ते म्हणजे असेच आम्हाला माणसं पाहिजेत. धन्यवाद. माझं बोलणं संपवतो.